CHANDUR RAILWAY नगर परिषदेच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम हे शासनाने दिलेल्या अंदाजपत्रकाप्रमाणे करण्याचे लेखी आश्वासन उपविभागीय अधिकारी तथा नगर परिषद प्रशासक यांनी दिल्यानंतर समाजभूषण उत्तम गवई यांनी आमरण उपोषण मागे घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम अंदाजपत्रकानुसार होत नसल्याचा आरोप त्यांनी केला होता आणि सदर काम अंदाजपत्रकानुसार करण्यात यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने चौदा फेब्रुवारी रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले व पंधरा फेब्रुवारी पासून समाजभूषण उत्तम गवई यांनी अन्न, पाणी, औषध यांचा त्याग करीत आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या आंदोलनाला दोन दिवस झाले. या आंदोलनाला संयुक्त रिपब्लिकन आघाडी, आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी यांनी पाठिंबा दर्शविला. या आंदोलनाच्या संदर्भात सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी यांच्याशी संयुक्त रिपब्लिकन आघाडी, वंचित बहुजन आघाडी यांच्या शिष्टमंडळाने यशस्वीपणे चर्चा केली. एसडीओ व शिष्टमंडळाने प्रत्यक्ष नगर परिषदेच्या प्रांगणात जाऊन कामाची पाहणी केली. त्यानंतर चांदूर रेल्वे उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम अंदाजपत्रकानुसार करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले होते. त्यानंतर एसडीओ इब्राहिम चौधरी यांच्या हस्ते उत्तम गवई यांनी उसाचा रस प्राशन केल्यानंतर उपोषण मागे घेतले. या आंदोलनाला भीमशक्ती संघटना महाराष्ट्र उपाध्यक्ष advocate doctor P S Khadse, खोरीपाचे प्राचार्य गोपीचंद मेश्राम, जिल्हाध्यक्ष सुनील रामटेके, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्राध्यापक रवींद्र मेंढे, किरण गुडदे, समाधान वानखडे, माजी नगरसेवक बंडू आठवले, प्रकाश रंगारी, प्रेमचंद अंबादे, सिद्धार्थ चिकटे, मनोज गवई यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
चौधरी साहेब, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे तथा प्रशासक नगरपालिका, माननीय मुख्याधिकारी मॅडम डॉक्टर मेघना वासनकर आणि इंजिनियर मॅडम संगीता मनोहर, त्याशिवाय अमरावतीहून आलेल्या आमच्या संयुक्त रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते माननीय ॲडव्होकेट पी एस खडसे, माननीय प्राचार्य गोपीचंदजी मेश्राम राष्ट्रीय उपाध्यक्ष, माननीय आमचा तरुण मुलगा सुनील रामटेके, आलेले ते गुडदे साहेब, किरण गुडदे आणि चांदूर येथील माझे सर्व सहकारी या संघटनेचे पदाधिकारी आहेत ते आणि माझा भाचा बंडू आठवले, भगवले साहेब, इतर मित्र मित्रांनो, या पुतळ्यापुरती माझी लढाई मर्यादित नाही. काही गोष्टी रेडिओ साहेबाच्या निदर्शनाला टाकतो. माझे दोन प्र तीन प्रस्ताव नगरपालिकेकडे प्रलंबित आहे. पोलीस स्टेशनच्या बाजूची जागा साठ बाय बारा मीटरची जागा ठरावानिशी मंजूर झालेली आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह बांधायचं आहे. ते सभागृह फक्त चार पाच हजार रुपयात गरीब लोकांना सांस्कृतिक का लग्न कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देता येईल. हा एक मुद्दा आहे. शिवाय दुसरा आहे मुद्दा, CHANDUR RAILWAY शहरात एज्युकेशनची पाहिजे तशी व्यवस्था नाही. माननीय उपविभागीय साहेबासारखे मोठे अधिकारी चांदूर शहरातून निर्माण झाले पाहिजे म्हणून I A S I P S दर्जाचे अधिकार निर्माण करण्यासाठी एम पी एस सीच्या यू पी एस सीचे परीक्षा देण्यासाठी इथे कॅडर कॅम्प झाले पाहिजे. म्हणून CHANDUR RAILWAY शहरात जिथे कुठे जागा उपलब्ध असेल नगरपालिकेच्या ताब्यातील लेआउटची, त्या ठिकाणी किमान पाच हजार स्क्वेअर फुटाची अभ्यासिका बांधली पाहिजेत. आणि त्याकरता शासनाकडे आवश्यक पत्रव्यवहार माननीय सी ओ मॅडमच्या माध्यमातून प्रशासक साहेब आहे पुढील निवड निवडणुकीपर्यंत पूर्वी आतापासून सुरू करावा अशी मी विनंती करतो. आणि माझ्या उपोषणाला समाप्त करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य दिलं, भविष्यात नगरपालिकेच्या प्रत्येक कामात शंभर टक्के माझं सहकार्य राहील. पण नगरपालिकेला आजही विनंती करतो की मला चिल्लर समजून माझी अडवणूक आपण करणार नाही याची दक्षता आपण घ्यावी.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.